नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आज आहे सतरा ऑगस्ट, आज आहे शनी प्रदोष. तर काही पुराण पुराणांमध्ये मान्यतेनुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानत होते आणि शनिदेव विष्णूंची सुद्धा तपश्चर्या करत होते. त्यामुळे शनिप्रदोषाच्या दिवशी महादेवांचे पूजन करणे हे अत्यंत प्रभावी आणि लाभदायक मानले गेलेले आहे. तर बघा, शनिदेवाच्या प्रतिकूल प्रभावापासून मुक्ती मिळू शकते किंवा साडेसातीमध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल आणि तुमची रास मकर, कुंभ, मीन आणि आता पुढच्या वर्षीपासून मेष राशीला सुद्धा साडेसाती चालू होणार आहे आणि पुढच्या वर्षी मार्च दोन हजार पंचवीसला मकर राशीची साडेसाती संपणार आहे. पण या चारही राशींच्या व्यक्तींनी आजपासूनच तुम्ही सेवा जर करत नसाल तर आजपासून तुम्ही दर शनिवारी या सेवा करायला सुरू करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर दर शनिवारी शनी मंदिरमध्ये जाऊन शनी बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. आता दर्शन घेताना मूर्तीच्या समोर कधी राहायचं नाही, कारण असं म्हणतात की शनी महाराजांची दृष्टी ही खूप पॉवरफुल असते आणि ती आपल्याला झेपत नाही. त्यामुळे कधीही दर्शन घेताना साईडनी दर्शन घ्यायचं हे कधीही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुम्ही नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम हे हा मंत्र किंवा ओम शम शनिश्चराय नमः हा मंत्र तुम्ही शनिवारी एकशे आठ खेपा करायचा आहे आणि शनिवारपासून दररोज एक माळ हा जप तुम्ही करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही shani mahatmya वाचू शकता. बघा, shani mahatmya माझ्या मते तीनशे अठ अठ्ठ्याहत्तर ओळींचं आहे, थोडं मोठं आहे. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही वाचा. पूर्ण शनिवारी तुम्ही अख्खं वाचू शकता, अख्खं वाचा. नसेल तर ॲटलिस्ट दररोज चार चार पेजेस तरी तुम्ही वाचत जावा. त्याच्यानंतर तुम्हाला घरातनं एक वस्तू दर शनिवारी शनी बा शनी महाराजांना अर्पण करायला करायला घेऊन जायचे. तर ती म्हणजे घरातून तुम्हाला एक बॉटलमध्ये देवाचं जे तेल आहे तर ते तेल त्याच्यामध्ये एक चार ते पाच काळे उडीद आणि चार ते पाच खडा मीठ असं तुम्हाला त्या तेलामध्ये घालायचं आहे. आणि हे तेल तुम्हाला तुमच्या घरातनं घेऊन जाऊन तुम्हाला शनी बाप्पांच्यावर किंवा ना शनिदेवांच्या मूर्तीवरती किंवा तिथं एक दिवा ठेवलेला असतो तर त्या दिव्याच्या तिथं अर्पण करायचं आहे. बाहेरून खरेदी करू नका, घरातूनच हे तुम्हाला घेऊन जायचं आहे. तुम्ही तिथं जाऊन माळ वगैरे घालता, ती घेता तर ते चालू शकतं. आता बघा, इथं मी तुम्हाला शनी प्रार्थना आणि शनी स्तोत्र दाखवलेलं आहे. हे अत्यंत फलदायी आहे, कारण मा माझीसुद्धा मीन रास आहे आणि गेले आता दोन वर्ष मलाही साडेसाती चालू आहे. सो मी दररोज एक माळ शनिदेवांचा जप करते आणि ही जी स्तोत्र आहे ते मी दररोज म्हणते. आणि शनिवारी मी दर शनिवारी शनी महाराजांच्या देवळात जाते आणि दर्शन घेते. आणि प्लस असं म्हटलं गेलेलं आहे की जर तुम्हाला साडेसाती चालू आहे तर तुम्ही मारुतीची सेवा करा, म्हणजे साडेसातीचा प्रभाव तुम्हाला कमी होईल. ॲटलिस्ट चाळीस टक्के पन्नास टक्के तरी तुम्हाला जी त्रास जाणवतो आहे किंवा त्रास जो होतो आहे तो कमी होईल. पण आता मारुतीची सेवा काय करायची, तर दररोज तुम्ही हनुमान चालीसा जे आहे ते संध्याकाळचं म्हणायचं आहे. हनुमान चालीसा एक वेळा आणि बजरंग बाण एक वेळा. बघा, मलासुद्धा पूर्वी पाठ नव्हती, आता अगदी मी पाच मिनिटात म्हणते कारण ती तोंडात बसलेली आहे. तुम्ही यूट्यूबला लावा आणि दररोज हनुमान चालीसा आणि बजरंग बाण हे ऐका. अगदी दहा ते पंधरा मिनटं लागतात, ह्याच्यावर लागत नाही. पण तुम्ही शनिवारी जर तुम्हाला मारुती आणि शनिबाप्पांचं जर एकत्र मूर्ती असलेलं देऊळ मिळालं तर तिथं जावा, नसेल तर तुम्ही मारुतीला किंवा शनिबाप्पांना तुम्ही जाऊन शनिवारी दर्शन घेऊ शकता. बघा, साडेसाती आहे, अजिबात घाबरून जायचं नाही. शनी महाराज हे असे देवता आहेत, ते न्यायाचे देवता आहेत. त्यामुळे आपलं वागणं व्यवस्थित ठेवणं, खोटं बोलणं अजिबात नाही, <coughs> सॉरी, कोणाला फसवायचं नाही, दुसऱ्या मार्गांनी किंवा काळ्या मार्गांनी पैसा कमवायचा नाही, दुसऱ्याला अजिबात शिवी घालायची नाही. गरजू व्यक्ती जे आहे, जे अगदी ज्यांना पैशांची गरज असते किंवा काही गोष्टींची गरज असते, त्या व्यक्तींना दान करणे शनिवारी हे अत्यंत लाभदायी मानलं गेलेलं आहे. आणि शनिवारी अजिबात लोखंडाची वस्तू, तेल, मीठ, झाडू हे खरेदी करू नये असं म्हटलं गेलेलं आहे. आता जे मानतात ते मानतात, जे मानत नाही ते मानत नाही, हे प्रत्येकाच्या विश्वासावरती आहे. त्यामुळं अजिबात साडेसातीमध्ये घाबरून जायचं नाही. बघा, शनिदेव साडेसातीमध्ये तुम्हाला तुमचं कोण स्वतःचं माणूस आणि परकं कोण हे तुम्हाला दाखवून देतात आणि तुमचे डोळे उघडतात. तुम्ही जर shani mahatmya वाचलं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये विक्रमराजाची गोष्ट जी उज्जैन इंदोरमध्ये घडलेली आहे ती तुम्हाला सगळं समजून जाईल. त्यामुळे आजच्या दिवशी शनी महाराजांची आणि महादेवांची अशी तुम्ही पूजा करा, या सेवा चालू करा. ॲटलिस्ट एक माळ जप आणि ॲटलिस्ट दर्शन घ्या दर शनिवारी. ह्यांनीसुद्धा तुमचे बऱ्यापैकी साडेसातीमधले त्रास जे आहेत ते कमी होतील. आणि प्रामाणिकपणाने साडेसात वर्ष काढा, बघा शनी महाराज तुम्हाला नक्की प्रसन्न होतील. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.